नमस्कार, मी अश्विनी सातवडोके.
नमस्कार, मी ब्रह्मा चट्टे.
न्यायालय जेव्हा कुठल्याही गोष्टीबाबत किंवा कुठल्याही घटनेबाबत एखादा निकाल देते, त्या निकालाबाबत आपले आक्षेप असतील किंवा आपली मतं असतील ती नोंदवू नयेत असा एक संकेत आहे. जर न्यायालयाच्या कुठल्याही निर्णयाबद्दल आपण काही बोललो तर तो न्यायालयाचा अवमान ठरतो. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 243 ठिकाणी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडल्या. पण या निवडणुका पार पडत असताना मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा एक निर्णय आला आणि त्या निर्णयानंतर मात्र सर्वसामान्य लोक असतील ते बोलायला लागले.
हा म्हणजे मीम्सचा पाऊसच आलाय.
ब्रह्मा माझ्यासोबत आहे. ब्रह्मा, आपण म्हणजे कायम सांगितलं जातं ना, न्यायालयाच्या निकालावरती तुम्ही आक्षेप घेऊ नये, पण आज सोशल मीडिया पाहतोय, राजकीय नेते पाहतोय किंवा सर्वसामान्य लोक काय काय बोलतायत, जरा एक नजर त्याच्यावर.
टाकू आपण. अश्विनी, काय झालं, निकाल म्हणजे मतदान सुरू आहे, प्रक्रिया सुरू असताना अचानक निर्णय येतो आणि मग निवडणुकीचा निकाल लांबतोय. म्हणजे शिजलंय पण खाता येत नाही अशी लोकांची अवस्था झालेली आहे, कारण तो लांबणार आहे काही दिवस. तर तो जो काळ आहे तो लोकांना तेवढं थांबता येणार नाही. गेल्या 15 दिवसापासून किंवा गेल्या एक 3-4 महिन्यांपासून निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. लोक मतदानाची तयारी करत असताना उमेदवारांनीही ती तयारी केलेली आहे की गुलाल उधळायचा आहे आणि त्याची गुलाल उधळायची
खरं तर आज दुपारपासूनच आहे ना अनेक मतदान केंद्रावरती असं चित्र किंवा मतदारसंघामध्ये असं चित्र पाहायला मिळालं होतं की गुलालाची ऑर्डर जी आहे ती देऊन ठेवलेली आहे आणि हा उद्या गुलाल उधळायचा आहे.
लाडूची ऑर्डर दिली अगदी करंजी मग त्या
पण अशा वेळी हा निर्णय आला आणि सगळ्यांचे चेहरे पडले, कारण ती मेहनत आहे ना. म्हणजे जर मी सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर काही महेश जगडे जे प्रशासकीय अधिकारी म्हणून निवृत्त झालेत त्यांची एक पोस्ट पहिल्यांदा नजरेसमोर आली. स्थानिक स्वराज्य निवडणुका कंसात निवडणूक यंत्रणा, सावळा गोंधळ झाला नसता तर आश्चर्य वाटले नसते. ही वेळ काय म्हणजे
नाही, हा कोर्टाचा निर्णय आहे, पण लोक निवडणूक आयोगाला दोषी धरत आहेत आणि निवडणूक प्रक्रियेवर संशय घेत आहेत. माझ्याकडे मी जे ज्यांचा आता वाचणार आहे, सुभाष बाळकृष्ण आवटे म्हणून आहेत, ते म्हणतात सेटिंग करायला पुरेसा वेळ दिल्याबद्दल चुनाभट्टी आयोगाचा आभार. म्हणजे एकूण गेल्या काही महिन्यांपासून राहुल गांधी ही निवडणूक आयोगावरती शंका घेत आहेत, निवडणुकीच्या प्रक्रियेवरती शंका घेतली जाते आणि त्यात असा निर्णय येतो, एकूणच निवडणुकीच्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊन निवडणूक आयोग आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहिला आहे. लोक तशाच पद्धतीने बोलत आहेत.
पण लोक जर तसं बोलत असली तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा या निर्णयाबाबत आपला आक्षेप जो आहे तो नोंदवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आता जर निवडणूक आयोग हस्तक्षेप करतोय तो किती कसा योग्य समजावा, म्हणजे काय परिस्थिती निर्माण झाली की निवडणुकीला?
काँग्रेस तर ह्या विरोधात हायकोर्टात जाण्याचं बोलते आहे. पृथ्वीराज चव्हाणांनीच ट्विट केले की शेवटच्या दिवशी निवडणुका पुढे ढकलता निवडणुकीचा पोरखेळ करणं काँग्रेसला मान्य नाही, निवडणुकीतील गोंधळाला मुख्यमंत्री जबाबदार आहेत. म्हणजे डायरेक्ट devendra fadnavis आंना जबाबदार धरले.
निवडणूक आयोगाच्या ह्या सगळ्या गोंधळाचा जबाबदारी निवडणूक आयोगाची असताना ऋतुराज बाबा म्हणतायत की ही मुख्यमंत्र्याची जबाबदारी आहे आणि मुख्यमंत्री आता याच्यावर काय उत्तर देतील ते बघावं लागेल आपल्याला. आणि लोकांची ही प्रतिक्रिया अशीच आहे. ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमरे सर म्हणतायत की हा लोकशाही धोक्यात आणण्याचा प्रकार आहे. कोर्ट आणि निवडणूक आयोगाने मिळून अनागोंदी माजवून लोकशाही धक्क्याला लावायची सुपारी घेतली. म्हणजे असे आरोप आता सोशल मीडियामधून कोर्ट, निवडणूक आयोग आणि पर्यायी राज्याचे मुख्यमंत्री आणि सत्ताधारी या सगळ्यांना हे सगळं ट्रोलिंग होतं एक प्रकारे.
आपण पाहतोय की गेल्या लोकसभा निवडणूक, विशेषतः विधानसभा निवडणुकीनंतर एकूणच EVM बाबत जे आक्षेप नोंदवले जात आहेत की लोकांचा विश्वास नाही आणि मग पुन्हा बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असा एक सूर असताना हे आता जे तू स्क्रोल करताना मला अजून एक हे सापडलं, जितेंद्र कोलेकर नावाचे एक व्यक्ती आहेत, ते म्हणतात की EVM मध्ये गडबड करायला विसरून गेले होते, एका दिवसात लागणारा निकाल 21 तारखेला, गडबड करायला पुरेसा वेळ तर पाहिजेच ना. म्हणजे यापूर्वी न्यायालयावरती इतका अविश्वास किंवा निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवरती एवढा अविश्वास हा सर्वसामान्य लोकांकडून दाखवला जात नव्हता.
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या अश्विनी, की OBC reservation, OBC आरक्षणामुळे निवडणुकाच लांबल्या होत्या आणि गेल्या 5 वर्ष झालं कित्येक महापालिकांच्या, नगरपालिकांच्या प्रशासक कामकाज करतायत.
प्रशासक आहेत,
प्रशासकाच्या कामकाजावरती लोकांनाही अनेक आक्षेप आहेत आणि निवडणुका व्हायला हव्यात अशी लोकांचीही मागणी होती. त्या सगळ्या गोंधळामधून निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुकाच्या तारखा आल्या, उमेदवारांनी तयारी केली, सगळी प्रक्रिया पार पाडली. निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी हा निर्णय येणं हे उमेदवारांना तर धक्कादायकच आहे, पण सामान्य लोकांसाठी पण धक्कादायक गोष्ट आहे आणि ही एकूण एकूण व्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे लोक जास्त चिडलेले आहेत आणि कोर्टावर विषय बोलता येत नाही हा एक धागा पकडून लोक निवडणूक आयोगावरती दोष देत आहेत आणि हे अपयश निवडणूक आयोगाचं पर्यायी व्यवस्थेचं आहे.
पण निवडणूक आयोग सुद्धा ही एक स्वायत्त संस्था म्हणून आपण या संस्थेकडे पाहतो आणि नेमकं काय चाललंय हे लोकांना आता कळत नाहीये. एकंदरीत जर आपण बघितलं ना, म्हणजे ही बघ संजीव निकम म्हणून आहेत, त्यांनी तर एक अगदी वन लाईनर टाकलेलं आहे, वारंवार विवाद आणि निवडणूक आयोग, नेमकं काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये? गोंधळ आहे ना की नेमकं काय चाललंय बाबा. गेली 4 वर्ष 5 वर्ष प्रशासक आहे, त्यातून आता कुठं निवडणुका जाहीर झाल्या, नगरपंचायत असतील, अजून जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडायच्यात, त्या कधी होतील याचीही शाश्वती कार्यकर्त्यांना अजून ठामपणे नाही. आम्ही तयारी करायची का नाही या ह्याच्यामध्ये सगळे लोक आहेत. आणि असं असताना प्रत्यक्षात आज मतदान पार पडलंय. जसं मगाशी मी म्हटलं की लोकांनी गुलालाच्या ऑर्डर दिल्या, तू म्हटला तसा जिलेबी असेल, पेढे असतील, याच्या ऑर्डर दिल्या आणि हे सगळं ठप्प झालं.
पण जेव्हा कार्यकर्ते असतील किंवा कुठलाही राजकीय पक्ष किंवा स्वतः निवडणूक लढवणारी जी व्यक्ती असते तेव्हा एक तयारी करतो ना इतकी सगळी.
म्हणजे मतदान झाल्यानंतर 18 दिवस तब्बल वाट बघावी लागणार लोकांना निकाल येण्यासाठी आणि त्या 18 दिवसामध्ये लोकांना असं वाटतंय की निवडणुकीमध्ये काही घोळ होईल की काय, म्हणजे ही लोकांची शंका आहे, ते सोशल मीडियातून लोकं मांडतायत. आणि एकंदर एकूण प्रक्रियेवर म्हणजे राहुल गांधींनी जो आरोप केला होता वोट चोरीचा आणि त्यानंतर जे काही संशयास्पद निर्माण झाले, संशय निर्माण केला गेला किंवा निर्माण झाला आहे आणि त्याला बळकटी मिळते आहे, कारण 18 दिवसात पुन्हा अपेक्षित जर निकाल नाही आला तर पुन्हा जो निकाल आला आहे त्याच्या विरोधात परत जो पराभव होईल तो कोर्टात जाणार आहे. म्हणजे पुन्हा हा निवडणुकीचा खेळ खेळला जाणार आहे. म्हणजे लोकही म्हणजे पुन्हा ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेत आणखीन गुंतली जाणार, सगळी व्यवस्था अशी याच्यातच अडकून पडणार.
म्हणजे एक गंमत अशी आहे की EVM ला विरोध, EVMच्या विरोधामध्ये खूप मोठी आंदोलनं देश पातळीवरती उभी राहिली आणि जेव्हा आता 18 दिवसांनी हा निकाल जाहीर होणार आहे तेव्हा असाही एक सूर आहे की EVM ऐवजी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या असत्या तर त्यापेक्षा लवकर निकाल लागला असता.
कदाचित त्याच्यापेक्षा लवकर निकाल आला
तर या एकूणच सगळ्या जी गोंधळाची परिस्थिती आहे ना, नेमकं कोणालाच कळत नाही काय चाललेलं आहे. मग ही जी परिस्थिती आहे आता, ज्या गोष्टी आपण सगळ्या म्हणतोय, तर या देशाची, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती, राजकीय अवस्था नेमकी काय वाटते तुला?
उमेदवार. ही राजकीय परिस्थिती तिकडे काँग्रेस पक्ष आता मुख्यमंत्र्यांना टार्गेट करतो आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा निवडणूक आयोगाला सांगितले की त्यांनी त्यांच्या निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करावी. म्हणजे निवडणूक आयोग हा स्वायत्त असतो आणि त्याला मुख्यमंत्री आदेश देतात, हेही नव्याने बघायला मिळतंय लोकांसाठी. म्हणजे लोकांना निवडणूक प्रक्रिया, निवडणुकीत होणारे गोंधळ हे नवीन नव्हते, पण इतका मोठा गोंधळ आणि सतत काही ना काही नवीन घडते. आता पुन्हा जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, त्या होतील की नाही होतील, उमेदवारांनी तयारी केलेली आहे, होईल की नाही हे शाश्वती नाही. आणि त्यातच नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये हा निकाल आलेला आहे. म्हणजे येणारा काळ महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने पुन्हा असाच ढवळाढवळीचा राहील की अस्थिर राहील हेच दिसतंय.
पण एकूणच आपली न्यायपालिका जो आहे तो एक सगळ्यात महत्वाचा आणि जबाबदार घटक आहे लोकशाहीमधला. पण मग न्यायपालिका किंवा नागपूरचं जे खंडपीठ आहे त्यानं जेव्हा हा निकाल दिला तो विचारपूर्वकच घेतला असेल असं आपण समजायला हरकत नाही, आणि अर्थात तो विचारपूर्वक घेतला असेल. न्यायालयावरती अविश्वास दाखवणं हे आपलं काम नाही. आणि पण असं असताना सुद्धा आत्ता लोक जे बोलतायत त्याची काय कारणं वाटतात तुला?
म्हणजे लोक बोलतात, लोकांना एक भीती राहिली, म्हणजे भीती वाटते आहे की गेल्या कित्येक वर्षाला निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि प्रशासकांकडे कारभार असल्यामुळे लोकांना वाटतंय की निवडणुकाच होणार नाहीत आणि या देशामध्ये प्रशासकीय कारभारच पुढे सुरू राहतो का, म्हणजे अघोषित आणीबाणी असल्यासारखंच लोक बोलतायत. म्हणजे हा लोकांचा ह्या व्यवस्थेवरचा विश्वास उडून जाण्याचा एक संकेत आहे. लोक ज्या पद्धतीनं न्यायालयाच्या निर्णयावरती बोलतायत, निवडणुकीचा ज्या पद्धतीने निकाल पुढे ढकलला आहे त्याच्यावरून लोकांच्यामध्ये असणारे जे काही संभ्रम आहे, तयारी करणाऱ्या उमेदवारांमध्ये संभ्रम आहे आणि पक्षांमध्येही संभ्रम आहे. आणि आता हा पेच कसा सुटणार कारण 18 दिवसामध्ये पराभूत झालेल्या माणसाला असं वाटायचं की 18 दिवसामध्ये निकाल बदलला. जर इथं जमिनीवर बसून चंद्रावरचं चंद्रयान ऑपरेट केलं जातं तर मशीन का ऑपरेट केलं जात नाही, असाही सूर लोकांमध्ये आहे. हे सगळे एकूण गोष्टी पर्यायीने भारताच्या निवडणूक व्यवस्थेवरती लोकांनी संशय घ्यावा अशाच घडत आहेत.
अगदी खरं आहे. एकूणच या सगळ्या गदारोळामध्ये या सगळ्या व्यवस्थेच्या प्रक्रियेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि ते सगळ्यांना गोंधळात टाकलेलं आहे. परंतु 18 दिवसांनी चित्र स्पष्ट होईल. लोकांनी अनेक प्रश्न, अनेक शंका उपस्थित केलेल्या आहेत, कदाचित त्या खऱ्या असतील, परंतु आपल्या न्यायपालिकेमध्ये आपल्या एकूणच या ज्या सगळ्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांमध्ये असा गोंधळ होऊ नये की जेणेकरून हा देश जो आहे, इथले लोक जे आहेत ते गोंधळात अडकतील, एवढंच आपण इथं आता म्हणू शकतो.
अश्विनी, अजून एक ह्या निवडणुका ज्या मशीनमध्ये बंद आहेत, 18 दिवस यंत्रणेला त्या सांभाळायच्या आहेत. ते सांभाळणं म्हणजे त्यांच्यासाठी खूप जिकरीचं असतं, कारण पोलीस बंदोबस्त त्यासाठी द्यावा लागतो. त्या ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या असतात त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पोलीस बंदोबस्त असतो, CCTV कॅमेरे ॲक्टिव्ह ठेवावे लागतात. म्हणजे यंत्रणा पूर्ण त्याच्यात गुंतून पडणार आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न परत जर पोलीस तिकडे गुंतले तर कायदा सुव्यवस्थेसाठी बाकीच्या सगळ्या जे घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या कशा कंट्रोल करणार हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे गेल्या 2 दिवसाची जी निवडणुकीचा प्रक्रिया होती तर खरेदी विक्री बंद होती तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी, कारण यंत्रणा तिकडे गुंतलेली होती. तर मग हा पुढच्या 18 दिवसात परत हे सगळं जे निकाल यायला वेळ लागणार आहे, तर कोणत्या कोणत्या गोष्टी बंद राहतील? तहसीलदार निवडणूक निर्णय अधिकारी असतो, कारण त्या नगरपालिका त्याच्या अंतर्गत येतात, तो त्या कामात गुंतलेला असल्यामुळं तो इतर कामं करू शकत नाही. म्हणजे एकूणच महाराष्ट्राच्या नगरपालिकांच्या या निवडणुकीच्या निकाल लांबणीमुळे सर्वसामान्यांच्या अनेक अडचणींना सर्वसामान्यांना सामोरे जावं लागणार आहे, हे दिसते अश्विन.
पण एकूणच हा निकाल जो आहे तो पुढे ढकलत असताना न्यायालयानं असं सांगितलं आलं आहे की पुढच्या टप्प्यातल्या 24 ठिकाणी निवडणुका होत आहेत आणि या निकालाचा परिणाम हा त्या निवडणुकीवरती पुढच्या निवडणुकांवरती होऊ शकतो, म्हणून मग हा निकाल जो आहे तो आम्ही 18 दिवस पुढे ढकलतोय. पण असं जरी असलं तरी आता आपण जे बघतोय, लोक जे म्हणतायत ते ऐकतोय, त्यावरून लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे, संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये असा संशय लोकांमध्ये निर्माण होणार नाही याची काळजी आणि जबाबदारी न्यायपालिका असेल किंवा कुठलीही शासन यंत्रणा असेल त्यांनी घ्यायला हवी. धन्यवाद.